नमस्कार मंडळी, आज आपण अ, पाटाकडे आलो होतो. नवीन पाटाचं काम झालेलं आहे, निळवंडे उजवा कालवा. आणि ह्या कालव्यातून आज पाणी आपल्या शेताला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं एक अ, आनंद द्विगुणित झालेला आहे, कारण की त्या पाटाला पाणी आलेलं आहे. या पाटाच्या पाण्याचा जवळपास अ, बऱ्याचशा लोकांना अ, फायदा झालेला आहे. तसेच अ, त्याला खूप अडचणी आल्या बरं का, म्हणजे जवळपास अ, पन्नास त्रेपन्न वर्ष संघर्ष करावा लागला त्याच्यासाठी. त्यानंतर ते कुठंतरी ते अ, पाणी आलेलं आहे, म्हणजे खूप कष्टातून असं ते पाणी आलं आहे. परंतु आत्ता शेतकऱ्यांचा जो आनंद आहे तर तो एक अ, त्या आनंदाला दुसरं काही तोड नाही असं म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की आता हे जे शेती होते बाकीच्या जवळपासच्या, आता तुम्ही हिरवगार बघताय, तर ते होण्याचं कारण फक्त पाटाचं आहे. नाही तर इथं अ, आपण म्हणतो ना का ज्या शेतीला पाणी नाही ती पडीकच म्हटली जाते, तशी पडीकच जमीन झाल्या होत्या ह्या, आणि त्या कुठंतरी आज पाण्याखाली आले आलेल्या आहेत. आणि ही सगळीकडं आता हे उन्हाळ्याच्या अ, सुरुवातीलाच हे पाण्याचं रोटेशन आलेलं आहे आणि जवळपास चौथं पाचवं अ, तिसरं चौथं रोटेशन असेल हे. अगोदरची पाईपलाईन फुटलेली होती, म्हणजे इथून पाईपलाईन केलेली होती, परंतु आता त्या पाईपलाईनला वरून अ, घ्यावं लागले, कारण आता खालून तर पाटाचं पाणी जाणार आहे आणि इतक्या खाली तरी आपण अ, खोदून नाही नेऊ शकत ना, त्याच्यामुळं ते वरतीच अ, केलेलं आहे ते पाटाच्या पा पाण्याच्या वरून अ, पाईप टाकून मग पलीकडं पाणी नेलं आहे. तर असंच बाबांसोबत गप्पा मारत होतो, त्यांनी खूप असं सांगितलं की या सगळ्या जमिनी आहेत ना, ह्या सगळ्या पडीक जमिनी होत्या, काही इथं काहीच उगवत नव्हतं आणि त्या पाटाच्या पाण्याचा खूप एक अ, आम्हाला बरं झालेलं आहे आणि खूप आनंद पण झालेला आहे. बाबा सांगत होते की पाटाला पाणी आलं, त्यामुळं आमच्या जमिनी ओलिताखाली आल्या. धन्यवाद ज्यांनी ज्यांनी ह्या पाटासाठी सहकार्य केलं, सग सर्व सर्व सर्वांनाच अ, मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, आज एक अ, अशी एक घडी आलेली आहे का ज्या गोष्टीचं आतुरतेने वाट पाहत होतो ती आता म्हणजे तो एक संघर्ष संपलेला आहे आता. आणि बाबांचं मनोगत खूपच छान होतं आणि त्यांनी पण खूप अ, काही गोष्टी सांगितल्या. इकडं त्यांचं शेती बीती होती तर ही सगळी हिरवीगार झालेली आहे आता. पाटाच्या पाण्यामुळे खूप खूप फायदा झालेला आहे. अ, आणि दुसरी गोष्ट सांगत होते की हे अगोदरचं अ, सायपन होतं हे, परंतु या सायपनाला पाणीच नव्हतं विहिरीला, तर हे जाणार कुठून? पण अ, थोडंफार ज्या वेळेला पहिल्या काळामध्ये तरी पाऊस पाणी चांगले पडायचे, त्याच्यामुळं होतं थोडंफार पाणी. आणि काहीतरी एखादं पाणी जरी दिलं तरी असे अ, ज्वारीसारखे वगैरे कडव्यासारखे असे अ, पिकं करायचे, म्हणजे जनावरांचा चारा. परंतु असं एक असं कुठलं एक ठोक पीक करायला असं पाण्याचा सोर्स नव्हता. तर अशा प्रकारे तुम्ही बघताय, आम्ही पूर्ण चक्कर मारून आलो पाटाला हा आणि इथं थांबलो होतो. तर ह्या पाटापाशी बाबांच्या सोबत गप्पा मारून खूप आम्हालाही बरं वाटलं आणि त्यांनी पण आम्हाला खूप काही गोष्टी सांगितल्या ज्या जुन्या आम्हालाही माहीत नव्हत्या. आणि ते घाण वगैरे काढून जे गबळ गुंतलेलं होतं तेवढं सगळं काढून आता बाबा पण निघलेत आता, कारण पाणी कुठं अडायला नको त्या हिशोबाने त्यांनी ते साफ करून दिले. पाण्यातलं प कचरा वगैरे काढून टाकलाय. आम्ही तिकडून आलो होतो, बाबांना म्हणलं पाठीमागं पण कचरा आहे बाबा बरं का अजून. म्हणे काय नाही भाऊ, परत यावं लागेल आणि बघावं लागेल काढून टाकायला. तर अशा प्रकारे मित्रांनो आलो होतो, खूप बरं वाटलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.